गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुचरित्रातील हे दोन अध्याय आणि अकरा दिवसांची स्वामी सेवा आयुष्यात राजयोग येईल. हॅलो नमस्कार, मी गायत्री मॅडम तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर दहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपौर्णिमा आहे. तर आपल्या स्वामी भक्तांसाठी आणि दत्त भक्त भक्तांसाठी सर्वात मोठा हा आपला आवडीचा आणि आनंदाचा दिवस तो म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि आपल्याला सगळ्यांनाच सगळ्याच जणांना उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे आणि त्यासाठी सुद्धा आपल्याला सेवा सुद्धा काही करायची आहे. तर त्याचबरोबर आता या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला दहा दिव दहा दिवसांची किंवा अकरा दिवसांची, तर ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांची स्वामी सेवा करणं शक्य झाले नाही किंवा काही कारणास्तव त्यांना जमलं नाही, तर तुम्ही ज्यांना मनापासून सेवा करायची आहे त्यांनी सेवा करणे शक्य झालं नाही त्यांनी या तीस जून ते दहा जुलै या अकरा जुलै या अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही अकरा दिवसांची स्वामी सेवा करू शकता. तर अकरा स्वामी चरित्राचे पारायण तुम्ही करू शकतात किंवा सात स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तुम्ही करू शकतात. तुम्ही एक ते सात या सात दिवसात गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. आणि हो, जरी गुरुपौर्णिमेच्या पुढे जरी तुमची सेवा गेली तरी काहीही होणार नाही. जे होतं जे आहे ते चांगलंच आहे, कारण आपण स्वामी सेवा करत आहोत. तर तुम्ही किंवा मी किंवा अजून बाकीचे सेवेकरी ज्यांनी ज्यांनी एकवीस दिवसाच्या स्वामी चरित्र सारामृताला पारायणाला किंवा इतर सेवेला तारक मंत्र अकरा माळी आणि अजून महाराजांच्या सर्व सेवेला ज्यांनी ज्यांनी सुरुवात केली आहे त्यांना या एकवीस दिवसात अजून एक छानसा अनुभव मात्र नक्कीच येणार आहेत. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर महाराज नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतील, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. नेहमी आपल्याला काय पाहिजे असते हो, यासाठी आपण सेवा करत असतो. आणि यासाठी सेवा न करता आपले कर्म आपले भोग कमी करण्यासाठी आपण सेवा करावी. कारण आपले कर्म आणि आपले भोग जर कमी झाले ना तर आपोआपच आपल्याला ज्या गोष्टींची अपेक्षा आहे किंवा ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये हव्या आहेत, आनंदाचा प्रत्येक दिवस हा आपल्या आयुष्यात येणार आहे. कारण आपले जे कर्म आहेत त्याच्यामुळेच आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाही. आणि यापेक्षा महाराजांना काय योग्य वाटतं तेच आपण तितकंच महत्त्वाचं मानत असतो. काहीतरी आपल्या मनासारखं होत नाही म्हणून आपण महाराजांची सेवा मध्ये सोडून जातो, सेवा करणं बंद करतो, महाराजांवर राग व्यक्त करतो. तर असं न करता आपल्याला काय हवं आहे यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि महाराजांच्या इच्छेनुसार या जगात या, या जगात झाडाचं पान सुद्धा हलत नाही. आपण म्हणतो ना, परमेश्वराच्या इच्छेनुसार झाडाचं पान सुद्धा हलत नाही. त्याचप्रमाणे म्हणून फक्त काही अपेक्षा न ठेवता सेवा करा, महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही.
तर तीस जून ते दहा जुलै पर्यंत तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं आहे. तर एक ते एकवीस अध्यायाचं स्वामी चरित्र सारामृत हा तितकाच दिव्य आणि प्रभावी असा आपला ग्रंथ आहे. तर जेव्हा तुम्ही एक ते एकवीस अध्याय पठण करता तेव्हा तुमचं एक पारायण होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला अकरा पारायण करायचे आहेत आणि महाराजांसमोर बसून देवासमोर ब-, देवाजवळ बसून सेवा करायची आहे. आता नियम काय आहे तर मांसाहार वर्ज्य करावा आणि परान्न वर्ज्य करावं. जास्त अजिबात नियम नाही आहेत. ही सेवा संकल्पयुक्त आहे. काही अडचणी आल्या तर तुम्ही माहेरी वगैरे गेलात किंवा तुम्हाला माहेरी जावं लागलं काही कारणास्तव तर तुम्ही खाऊ शकता. शक्यतो अकरा दिवस आपण कुठेही न जाता सेवा करा, आपल्या घरातच करा आणि खूप छान असा अनुभव तुम्हाला येईल. कारण परान्न जास्तीत जास्त वर्ज्यच करावं, मग ते माहेरचं असो सासरचं असो, म्हणजे सासर तर आपलंच असतं, पण कुठेही न जाता आपण ज्या ठिकाणी आहोत त्याच ठिकाणी सेवा करा. पण शक्यतो सेवा करत असताना परान्न वर्ज्यच करावं, कारण परान्नातून आपल्याला बरेच दोष लागत, दोष लागत असतात. संकल्प पहिल्याच दिवशी करा. रोज रोज संकल्प अजिबात करायचा नाही किंवा महाराजांना तेच तेच रणगाणं सांगत बसायचं नाही. फक्त पहिल्या दिवशी सांगायचं का तुम्ही ज्या अडचणीत आहात किंवा तुम्हाला फक्त गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करायची आहे आपल्या गुरूंची, तर तसं सांगून तुम्ही सेवाला सुरुवात करायची. केंद्र जवळ असेल तर केंद्रात जाऊन नारळ खडी साखर ठेवा आणि जवळ नसेल तर महाराजांना साकडं घाला का महाराज मी या कामासाठी किंवा माझ्या आयुष्यात सगळं चांगलं चाललेलं आहे तुमच्या कृपेने, पण मला गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करायची आहे, म्हणून तुम्ही सेवा कोणतीही अडचण अडथळा न आणता पूर्ण करून घ्या. कारण करता आणि करविता फक्त महाराजच आहे, तुम्ही मी आपण कोणीच नाही. त्यांनी इच्छा असेल तरच आपण सेवेला सुरुवात करू शकतो, नाहीतर त्यांच्या इच्छेनुसार, त्यांची इच्छा नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. आपण असा विचार सुद्धा करू शकत नाही. महाराजांची इच्छा नसेल तर काहीच होत नाही, कारण कोणाकडूनच करून घ्यायची सेवा हे महाराजच ठरवतील, तुम्ही मी कोणीच नाही. आणि हे मात्र नक्की आहे का सेवा पूर्ण झाली का खरंच तुम्हाला अगदी छानसा अनुभव मात्र नक्कीच येईल. तुम्ही जो विचार करत असाल तो विचारही तुमचा लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला केंद्रात जाणं शक्य होत नाही त्यांनी घरात महाराजांसमोर बसून संकल्प करावा आणि सेवेला सुरुवात करावी. आता आमचं केंद्र जरी समोर आहे तरी मी सुद्धा घरात बसून महाराजांसमोरच संकल्प केला आणि एकवीस दिवसाच्या स्वामीचरित्र सारामृताला सुरुवात केली. मध्ये काही अडचणी आल्या तर गुरुपौर्णिमेनंतर सुद्धा सेवा वाढवली तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि ज्यांना स्वामीचरित्र सारामृताबरोबर अजून तुम्ही या गुरुपौर्णिमेबद्दल जर गुरुचरित्रातील हे दोन अध्याय तुम्ही पठण केले तर अगदी दहा मिनिटं लागतात.
मी तर रोज आवर्जून खूप आवडीने पठण करत असते आणि मला आता चौदावा अध्याय खरंच मनापासून खूप जास्त आवडायला सुद्धा लागलेला आहे आणि घरामध्ये तेवढाच फरक सुद्धा मला जाणवतो आहे. तर अध्याय चौदावा आणि अठरावा खूप छान, सुंदर आणि तितकाच प्रभावी हा गुरुचरित्र अध्याय येथील चौदावा आणि अठरावा अध्याय. कारण अर्थातच गुरुचरित्र पारायण किती प्रभावी आहे आणि हे दोन अध्याय तर असणारच. तर आयुष्यात येणाऱ्या दरिद्री, समस्या, दुःख, त्रास कमी व्हावे म्हणून गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायचा असतो. आणि कर्जमुक्ती आणि लक्ष्मी प्राप्ती, दरिद्री जावी यासाठी तुम्ही अठरावा अध्यायाचं पठण करू शकता. आणि तुमचं गुरुबळ मजबूत होण्यासाठी तुम्ही दत्त महाराजांचे हे दोन अध्याय पठण करू शकता. कारण जर गुरुबळ आपलं खराब असलं किंवा गुरु खराब असला तर आपल्याला त्यावेळेस गुरूंची सेवा करायची सांगितलेली असते. आणि आपले गुरु कोण आहे तुम्हाला नक्कीच माहिती आहेत का? स्वामी समर्थ महाराज आणि गुरु माऊली हे आपले गुरु आहेत, म्हणून आपण त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची, जेणेकरून गुरु जरी खराब असला ना तरी काहीच आठवणार नाही. तुमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असतील तर तुमच्या पाठीशी महाराज असतीलच आणि तुमच्या सेवेमध्ये सातत्य असेल तर कुठलाच ग्रह नक्षत्र तुमचं काहीच करू शकत नाही. तुम्हाला जर फक्त पठण करायचं आहे तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. आणि जर तुम्हाला अकरा दिवसांची ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर मांसाहार वर्ज्य करावा आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं. परान्न वर्ज्य करावं. शक्य असेल तर तुम्ही परान्न वर्ज्य करावं. बाहेर जरी आपण पैसे देऊन खाल्लं तरी सुद्धा त्या अन्नातून दोष निघत असतात, कारण बाहेर बनवणारा हा कोणत्या विचाराने अन्न बनवून देतोय ते आपल्याला सुद्धा माहिती नसतं. म्हणून संकल्पयुक्त सेवेला परान्न वर्ज्यच करावं. आणि हो, या गुरुपौर्णिमेनिमित्त सगळ्यात पर्यंत सगळ्यांनी जास्तीत जास्त स्वामी सेवा, दत्त सेवा करायची आहे. सेवा करत राहा. आपली योग्य वेळ आल्यावर महाराज इतकं देतील ना का तुम्ही कधी आयुष्यात विचार सुद्धा केलेला नसेल. आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस हा सुख दुःख घेऊन येत असतो. आज दुःख आहे, उद्या सुख येणारच. आपण आपल्या विचारांवर ठाम राहायचं, आपला विश्वास न डगमगता सेवा करत राहायची. आपण आपल्या घरात चांगल्याच गोष्टी कराव्या, कारण आपण घरामध्ये काहीही पॉझिटिव्हिटी विचार करतो, बोल बोलतो, कोणाविषयी बोलतो तर आपलं बोलणं नेहमी आपली वास्तू ऐकत असते. आणि आपण जर चांगले विचार केले की हो माझं उद्या हे काम होणार आहे, मला नक्कीच जॉब लागणार आहे किंवा माझं एवढा पेमेंट येणार आहे किंवा मला हे करायचं आहे, मला घर घ्यायचं आहे, तर नक्कीच होतं. आणि तुम्ही जर चोवीस तास विचार केला का माझ्याजवळ पैसेच नाहीये, माझ्याजवळ पैसेच नाहीये, माझ्यावर कर्ज आहे, तर नक्कीच ते होत असतं. कारण आपण जे घरात बोलतो ती आपली वास्तू ऐकत असते आणि वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. म्हणून काही विचार करत असताना चांगले विचार ठेवा, चांगलं बोला आणि सेवा मात्र नक्कीच करत राहा.
तर बघा, ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला जास्तीत जास्त स्वामी भक्तांना आणि जे काही नवीन सेवेकरी आपल्या सेवा मार्गात जोडत असतील त्यांनी सुद्धा या गुरुपौर्णिमेनिमित्त दररोज अकरा माळी आणि स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय पठण करायला सुरुवात करा, जेणेकरून गुरुपौर्णिमा येईल तोपर्यंत निश्चितच तुम्हाला आपले गुरु म्हणजे स्वामी महाराज साक्षात दत्त तुम्हाला निश्चितच मार्ग दाखवतील, तुमच्या शंकांचं निरसन होईल आणि ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात सुरू असतील, तुम्हाला जर मार्ग सापडत नसेल, तुम्ही भटकलेले असाल, दररोज उठल्यावर तोच विचार तुमच्या आयुष्यात येत असेल, एक निगेटिव्ह विचार जर येत असेल तर काहीही विचार न करता महाराजांसमोर बसा आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करा. दररोज क्रमश तीन अध्याय वाचा आणि बघा, नक्की नक्कीच नक्कीच तुमचं जीवन बदलेल. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.